नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत मी अडतीस वर्ष नोकरी केली. अनेक संस्थांमधनं व्याख्यानं दिली. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत पोचवावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आज एक तत्त्व सांगतोय. ते आपलं काम हे टू इन वन असतं. आपली नोकरी ही टू इन वन असते. म्हणजे काय? One, it is employment, I get my salary. मला पगार मिळतो, त्याच्यासाठी मी कामावर येतो, अगदी साहजिक आहे. हा झाला वन. आपल्या पगाराच्या दिवशी एक तारखेला टिंगन मोबाईलमध्ये वाजतं आणि जो आनंद होतो, वा वा पगार जो मिळाला, पगार मिळाला. ते वेळी अवेळी वाजतं हल्ली ऑनलाईन असल्यामुळं. त्यामुळे कर काहींच्या घरात बायकोही म्हणते, अहो पगार वाजला. <laughs> जगातले सगळ्यात सुंदर असे दोन आवाज सांगा म्हटलं तर पहिला म्हणजे हा पगाराचा आणि दुसरा लता मंगेशकरचा. त्याच्यासाठी आपण मग हे टू काय आहे? टू म्हणजे it is paid social work. हे समाजकार्य करतोय आणि त्याच्याबद्दल मोबदला मिळतो इथं, मोफत नाही. समाजकार्यात आपण अनेक गोष्टी करतो. कोण रक्तदान करतं, कोण झाडं लावतं, स्वच्छता करतात, अनेक गोष्टी करतो आपण. पण आपलं काम आहे, मी बँकेत सांगायचो की तुम्हाला रिटायरमेंटनंतर समाजकार्य करायचं म्हणायचं कारणच नाही. आत्ताच प्रत्येक व्यवहारात तुम्ही करू शकता. आणि हे करायचं असेल तर आपल्या कामाला काहीतरी अर्थ द्या आधी. हे काम मी का करतोय, कामाला अर्थ द्या. बँक म्हणजे हे लोकांच्या पैशावर बांधलेलं धरण आहे, धरण.
नेहमी जी धरणं असतात ती पाण्यावर बांधलेली असतात, पाणी अडवलेलं असतं. इथं लोकांच्या घरात नसलेले ते पैसे अडवले जातात आणि त्या पैशामध्ये शक्ती निर्माण केली जाते, ते पॉवर हाऊस बनतं. आणि ज्यांना ज्यांना पैशाची गरज आहे, शेतीला गरज आहे, उद्योगधंद्याला गरज आहे, शिक्षण पूर्ण करायला पाहिजे, कार घ्यायला पाहिजे, कशाला, त्याला हे देतो आपण. हे काम करायला माझे हात इथं लागतायत, हे माझं भाग्य आहे म्हणायचं. आणि त्या अर्थानं मग काम करायला लागायचं. तीन पाथरवट होते, तिघही दगड फोडत होते. पहिल्याला विचारलं काय करतोय, काय आमच्या नशिबीत आलंय, दगड फोडतोय, दुसरं काय करणार आहे. दुसऱ्याला विचारलं, तो म्हणला मी दगड फोडतोय पण यातनं मला चार पैसे मिळतात आणि माझं कुटुंब चालतं, मुलं मोठी होतील, ती पुढं कामाला लागतील म्हणून मी हे करतोय. तिसऱ्याला विचारलं तू काय करतोय, तो म्हणला मी दगड फोडतोय, यातनं चार पैसे मिळतील, यातनं माझंही घर चालेल, पण मी एक मूर्ती बनवतोय, ही मूर्ती एखाद्या मंदिरामध्ये प्रतिस्थापना होईल तिची आणि लोक त्याला मनोभावे प्रणाम करतील, त्यांच्या जीवनात सुख निर्माण होईल, त्यांच्या काम करण्यामध्ये त्यांना एक आत्मविश्वास निर्माण होईल. हे करण्याचं काम माझ्यामुळं होतं आहे याचा मला आनंद आहे. तिघेही तेच काम करतायत, पण तिघांनी दिलेला त्याला अर्थ आहे तो वेगवेगळा आहे. म्हणून आपल्या कामाला एक अर्थ द्या चांगला, म्हणजे कसं आपलं काम आनंदात होईल, पूर्ण होईल, कपाळावर आठ्या येणार नाहीत, चेहरा डब्ल्यू टी होणार नाही. डब्ल्यू टी म्हणजे काय, वाकड तोंड्या. ते असं नाही, आला बाबा काय हॅ. काही जण तर सारखं घड्याळाकडे बघत असत काम करताना. आपल्या बँकेचं घड्याळ फार हळू आहे नाही. आणि हा टू इन वन टू जर आहे तो म्हणतो अरे मी याला मदत करतोय, याला माझ्यासारखी नोकरी मिळाली नाही, आता हा उद्योगधंदा करेल, त्याला कर्ज द्यायला मी कारणीभूत झालो, वा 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 वा. त्याला दुसरा विचारतो अरे घरी जायचंय का नाही, सहा वाजून गेले, हो का, चला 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 जाऊया. त्याला सगळे दिवस आनंदाचे वाटतात. आणि नुसता वनवाला असतो त्याला रविवार संपून सोमवार आला की अगदी फासावर गेल्यासारखं वाटतं, आला सोमवार, अरे रे रे काय. आणि टू वाल्याला सोमवार, अरे आता मला मदत करायला मिळणार आहे लोकांना, वा वा वा. तो नीट समजून सांगत असतो, खातं उघडायला आला तरी इथे सही करायची, हां हां ही पेन्सिल निघून, नाही तर तुमचं तुम्ही आणा बाहेर, हे काही नाही. तर प्रत्येक गोष्टीत त्याला समाजकार्य दिसत असतं, समाजकार्य दिसत.
एखादा माणूस आजारी आहे, तो बँकेत येऊ शकत नाही, तर मी येतो हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्याशी बोलून त्याची सही घेतो. त्याच्यावर सही येत नसेल तर अंगठा घेतो, फक्त तो त्यावेळेला शुद्धीत आहे ना एवढं बघितलं म्हणजे झालं, आणि त्याला पैसे नेऊन देतो. हे केलेली माणसं मी पाहिलेली आहेत. त्यांना कोणी असं सांगावं लागलं नाही की हे करा म्हणून, केलं आहे त्यांनी, केलं आहे. आदिवासींच्यापर्यंत लोक पोचलेले आहेत बँकांचे. हे का केलं त्यांनी? त्यांच्यातला टू जागा होता म्हणून, टू जागा होता. एखाद्याची वसुली व्हायची आहे, थकीत झालं आहे कर्ज, तर तो कधी बँकेत आला, हे आलं बघा एन पी ए अकाउंटवाला, असं तोंड करायचं नाही. अरे त्याच्या धंद्यात काय अडचणी आल्यात म्हणून तो असा आता भरू शकत नाही आहे. तोही माणूसच आहे, आपला खातेदार आहे. देताना कसा चांगला वाटला होता, कॅरेक्टर, कॅपॅसिटी, कॅपिटल सगळं बरोबर होतं. मग आत म्हणजे तुमचं पाहायला चुकलं का काय? नाही, आत्ता तो अडचणीत आहे, त्यालाही म्हटलं पाहिजे चहा घेता का? ही समाजसेवा आहे. उलट तो आत्ता अडचणीत आहे, त्याला दिलासा देणारीच माणसं पाहिजेत. हे बघा बघा म्हणायचं. मी पाहिलं आहे बँकिंग काय अन्य ठिकाणी असं मनोभावे काम करणारी जी असतात ती माणसं सदैव सदैव आनंदी राहतात. किंबहुना ती रिटायर झाल्यावर सुद्धा लोक त्यांना आमंत्रणं द्यायला जातात, अरे तुम्ही त्या काळात आम्हाला मदत केली आहे, आम्ही तुम्हाला कधी विसरू शकणार नाही. म्हणून संस्था चांगली करणं म्हणजे आपल्या देशाची बांधणी करणं आहे. देश समृद्ध करायचा असेल तर प्रत्येक संस्था चांगली चालली पाहिजे, आणि ती चांगली चालायची असेल तर त्याला टूवाली माणसं पाहिजेत. प्रत्येक काम माझं हे समाजकार्य आहे म्हणून करणारी पाहिजेत. तीच खरं देशसेवा आहे, तीच खरं देशभक्ती आहे, असं जायला पाहिजे. हा अर्थ प्रत्येक कामात पोचवा, प्रत्येक कामात पोचवा. घरात करायचं आहे तिथं पैशाचा संबंध नाही, तरी मी माझं घर चांगलं चालवतो आहे ना, त्याच्यासाठी मी हे करतो आहे. हे तुझं आहे, मी नाही करणार असं म्हणायचं नाही. मी करतो, मी करतो, काम करायला मी पुढं आहे. चांगली घरं चालवणं ही देशभक्ती आहे. आज जगामध्ये भारताचं नाव काय, तर इथं अजून घरं टिकून आहेत. आणि ती का टिकून आहेत, तर प्रत्येकजण म्हणतो मी तुझ्यासाठी काम करायला तयार आहे. ते बोलतही नाही आणि तो करत राहतो. म्हणून हे टू इन तत्व कायम लक्षात ठेवा, लोकांच्यापर्यंत पोचवा, शेअर करा. धन्यवाद.